नमस्कार, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या सर्वात मोठ्या आर्थिक योजनांशी संबंधित बातम्या आपण घेऊन आलेलो आहोत. लाडकी बहीण योजना, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेबाबत महत्त्वाच्या अपडेटसह बाजारभाव आणि हवामानाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यापासून. नंबर 1, बाजारभाव. आज राज्यातील प्रमुख बाजारपेठांमध्ये पिकांचे भाव पुढीलप्रमाणे आहेत. सोयाबीन स्थिर दर, कापूस काही जिल्ह्यामध्ये हलकी चढ उतार, उडीद मजबूत मागणी आहे, हरभरा पुरवठ्यानुसार दर बदलला जाईल, कांदा नाशिकमध्ये दरात हालचाल कायम आहे. शेतकऱ्यांनी विक्रीपूर्वी आपल्या स्थानिक बाजारातील ताजे दर आवश्यक तपासावेत. नंबर 2, PM Kisan Yojana महत्त्वाचे अपडेट. PM किसान योजनेतील पुढील हप्त्याबाबत शेतकऱ्यांना मोठी प्रतीक्षा आहे. योजनेच्या तपासणीमुळे प्रक्रियेमुळे काही लाभार्थ्यांना माहिती पडताळणीच्या टप्प्यात आहे. महत्त्वाचे म्हणजे आधार बँक लिंक आवश्यक असणे, eKYC पूर्ण असणे, जमिनीची नोंद ताजी असावी. सरकारकडून पुढील हप्त्याची घोषणा झाल्यानंतर सर्वात आधी अपडेट SG News 5.0वरच तुम्हाला कळेल. नंबर 3, नमो शेतकरी योजना. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेत सरकारकडून शेतकऱ्यांना दरवर्षी आर्थिक मदत दिली जाते. सध्या योजनेत पात्र शेतकऱ्यांची माहिती पडताळणी सुरू आहे. काही लाभार्थ्यांच्या बँक तपशील अपडेटचे काम सुरू आहे. पुढील निधी वितरणासाठी राज्यस्तरीय फाईल हालचाल चालू आहे. नवीन हप्त्यासंदर्भात अधिकृत तारीख घोषित झाल्यावर ती तात्काळ SG News 5.0वर समोर आणली जाईल. लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेबाबत लाभार्थ्यांकडून मोठी उत्सुकता आहे. अपडेट कसे? अनेक जिल्ह्यांमध्ये दस्तऐवज पूर्ण पडताळणी सुरू आहे. नवीन अर्जांची नोंदणी सुरू आहे. पात्र महिलांना पुढील टप्प्यात मदत देण्याबाबत महत्त्वाची बैठक लवकरच होणार आहे. नंबर 5, महाराष्ट्रातील हवामान. पुढील 5-6 दिवसांचे विदर्भामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. मराठवाड्यामध्ये थंडी व दवदृष्टी वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तापमान सौम्य घट होणार आहे. कोकण आर्द्रता जास्त आहे. कापूस, सोयाबीन, हरभरा यांची साठवण करताना ओलाव्याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. नंबर 6, राज्यस्तरीय मदत प्रस्ताव चर्चेला वेग. महाराष्ट्रातील काही भागामध्ये झालेल्या पीक नुकसानीनंतर सरकारकडून विशेष मदत प्रस्ताव पुढे आले आहेत. त्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष पॅकेज, सिंचन निधीसाठी तातडीची मदत सुरू आहे. कर्ज सवलतीसाठी विचारधारणा सुरू व उपाय आहे. या संदर्भात पुढील 1-2 बैठकीत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे.